नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 22. विशाल नदोक्ती वर्णन. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडेय उवाच. अंतः परा प्रवक्ष्यामि सा विशाल्य हि बुद्धथा आश्चर्यभूता लोकस्य सर्व पापक्षय करी. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, यानंतर श्री विशाला नदी जशी झाली त्यासंबंधी सांगेन. ती नदी जगास आश्चर्यकारक आणि सर्व पापांचा क्षय करणारी आहे. ब्रह्मदेवाच्या मुख्य मानसपुत्र अग्निदेव, ज्यांना परमधार्मिक ऋषी वह्नी म्हणतात, स्वाहा नावाची दक्षकन्या त्या अग्निदेवाची पत्नी होती. तेव्हा त्या स्वाहा पत्नीस मुख्य तीन पुत्र झाले. आहवनीय अग्नी, दाक्षिणाग्नी व गार्हपत्याग्नी. त्यांच्याद्वारेच त्रैलोक्य धारण होते. गार्हपत्याग्नीतून पद्मक आणि शंकू नावाचा दोन दोन पुत्र झाले. हे दोन्ही श्रेष्ठ अग्नी आहेत. एकेकाळी नदी तटावर निवास करून महान तपाचा आश्रय घेऊन मन वश करून शिवाय अतिशय सावधता बाळगून अग्निदेवाने श्री शंकराची आराधना केली. 10,000 वर्षापर्यंत खूप उग्र तप केले. तेव्हा प्रसन्न होऊन वृषभध्वज महादेव त्याला म्हणाले, हे महाभाग्यशाली, तुझे मनोवांछित जे असेल ते माग. ते अति दुर्लभ असेल तरी मी निसंदेह तुला देईन. अग्निदेवाने म्हटले, आपल्या कृपा प्रसादाने ही महाभाग्यवान श्री नर्मदा आणि या 16 नद्या माझ्या धर्मपत्नी व्हाव्यात. त्या स्त्रियात विचारधीर उत्तम पुत्रांना मी उत्पन्न करेन. श्री महेश्वर देवा, हाच वर मला द्यावा. ईश्वर वदले, ठीक आहे. त्याप्रमाणे वेदांत प्रसिद्ध या श्रेष्ठ विशाल नेत्रवाल्या धिष्णी नावाच्या सर्व नद्या निश्चय तुझ्या पत्नी बनतील. यज्ञात स्मरण केले जाणारे त्यांचे अग्निरूप पुत्र होतील. ते जलप्रलयापर्यंत यज्ञात पूज्य आणि धिष्ण्य नावाने सुप्रसिद्ध होतील. असे सांगून श्री महादेव तेथेच अंतर्धान पावले. आणि नद्यांमध्ये श्रेष्ठ श्री नर्मदा नदी त्या अग्नीची पत्नी झाली. कावेरी, कृष्णवेणी, रेवा, यमुना, गोदावरी, वितस्ता, झेलम, चंद्रभागा, इरावती, रावी, विपाशा, कौशिक, शरयू, शतरुद्रिका, सतलज, क्षिप्रा, सरस्वती, रुधिनी व पावन या 16 नद्या अग्निदेवाच्या भार्या झाल्या. त्या महान तेजस्वी अग्नीने तेव्हा त्वरित स्वतःचा विवाह करून पतीच्या अभिचाराने श्री नर्मदा आदी धिष्ण नावाच्या स्त्रियांमध्ये उत्पन्न झालेला सर्व पवित्र पुत्र धिषणप नावाने संबोधले. हे राजा, त्यापैकी श्री नर्मदापुत्र धिषेंद्र नावाने प्रसिद्ध झाला, जो बलवान आणि अप्रतिम रूपवान होता. त्यानंतर त्रैलोक्यात मयतारक नावाने प्रसिद्ध देवासुरांचे भयानक युद्ध झाले. तिथे मय आणि तार दैत्यांना आघाडीवर ठेवून महाभयंकर दैत्यांद्वारा मारले गेलेले देवगण घाबरून भगवान श्री विष्णूंना शरण गेले. हे ऋषिकेश, या महासंकटात आपण आमचे रक्षण करा. मय, तारा आदी साऱ्या दैत्यांचा संहार करा. असे सांगितल्यावर भगवानांनी दश दिशांना अवलोकन केले तेव्हा अग्नी व वायूला प्रगट पाहिले. भगवान श्री विष्णूंनी बोलावल्यावर त्वरित अगदी क्षणभरात ते त्यांच्याजवळ आले. दोघे देवाधिदेव बुद्धिमान श्री विष्णूसमोर नतमस्तक झाले. भगवान विष्णूंनी अग्निरूप दिशेंद्राला सांगितले, श्री नर्मदापुत्र, या भयंकर असुरांना जाळून टाक. असे सांगताच अग्निदेव वायुदेवांनी युद्धात मय, तारा आदी दैत्यांना जाळले. जळत असताना त्या सर्व दैत्यांनी शस्त्रांनी अग्नीला लपेटले. दिव्य अलौकिक अग्नी आणि सूर्यासमान शेकडो हजारो शस्त्रांनी त्यांनी अग्नीला लपेटले. अग्निदेवाने शस्त्रसमूहांनी त्या भयंकर असुरांना जाळून टाकले. तेव्हा संपूर्ण जग वायूद्वारा ज्वाळांनी लपेटल्यामुळे व्याकुळ झाले. अग्निज्वाळांनी लपटल्यामुळे जळत असणारे हजारो दैत्य पाताळ जलात प्रवेश करून लपले. त्यानंतर श्री नर्मदापुत्र अग्निकुमारांची सर्व देवांनी पूजा केली व ते सर्व स्वर्गात गेले. अतिशय तेजस्वी अग्नीने घेरलेले श्री नर्मदापुत्र शल्यघावासहित मातेला भेटण्यासाठी उत्सुक झाल्यावर त्वरित श्री नर्मदा मातेजवळ गेले. शस्त्रघावयुक्त पुत्राला पाहून पवित्र जलवाली श्री नर्मदा अत्यंत विस्मित होऊन उठली. प्रेमभावाने वाहणाऱ्या दूधयुक्त स्तनवाल्या तिने त्याला दोन्ही हातांनी कुशीत घेतले आणि शल्यासहित पुत्राला घेऊन कपिला नदीच्या कुंडात प्रविष्ट झाली. तिच्या पापनाशक कुंडात प्रवेश करताच शल्यसहिताला क्षणभर शल्यरहित केले. त्या कपिलाचे कल्याणकारी जल प्राप्त होताच दिशेंद्र शल्यरहित झाला. या कारणास्तव विद्वान तिला विशल्य संबोधतात आणि एकाग्र चित्ताने जे अन्य तिथे स्नान करतात ते पापरूपी शल्यांपासून मुक्त होऊन पवित्र होतात. अशा प्रकारे मरणोत्तर स्वर्गात जातात. प्रिय राजा, विशल्याच्या उत्पत्तीचे कारण जे तुम्ही मला विचारले ते सर्वथा मी तुम्हाला सांगितले. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील विशाल्य नद्या उत्पत्ती वर्णन नावाचा 22वा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.